नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये जो आपण एनर्जी बूस्टरचा वापर करता, तर या एनर्जी बूस्टरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायला पाहिजे, कधी करायला पाहिजे, या एनर्जी बूस्टरचे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कसे जास्तीत जास्त फायदे पाहायला मिळतील, तर या विषयावरती आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की एनर्जी बूस्टरमध्ये आपल्याला त्या ठिकाणी कुठले घटक हे दिलेले असतात. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला ग्लुकोज दिलेले असते, प्रोपिलीन ग्लायकॉल दिलेले असते, नायासिनामाइड दिलेले असते, काही ठिकाणी आपल्याला व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी दिलेले असते आणि काही ठिकाणी आपल्याला त्यामध्ये मिनरल्स सुद्धा दिलेले असतात. मग मित्रांनो, आपण या एनर्जी टॉनिकचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायला पाहिजे आणि त्याचे आपल्याला कशा पद्धतीने जास्तीत जास्त फायदे पाहायला मिळतील त्याविषयी आता आपण आपण एनर्जी बूस्टरचा वापर आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरासाठी आवश्यक जी काही ऊर्जा त्यांना पाहिजे तर ती देण्यासाठी आपण या एनर्जी बूस्टरचा वापर आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी करू शकतो.
मित्रांनो माहिती
मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामधील बरीचशी ऊर्जा जी आहे तर ती त्या प्रसूतीसाठी खर्च झालेली असते, तर त्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना ऊर्जेची कमतरता ही त्या ठिकाणी नक्कीच जाणवत असते. मग अशा स्थितीमध्ये मित्रांनो आपण या एनर्जी टॉनिकचा वापर जर आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी केला तर आपल्या पशूंना जे काही ऊर्जेची गरज आहे तर ती देण्यासाठी या एनर्जी टॉनिकचा आपल्याला त्या ठिकाणी खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळू शकतो. यामुळे मग मित्रांनो आपल्या पशूंना आवश्यक तेवढी ऊर्जा मिळेल, त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांचे दूध जे आहे तर ते तयार करण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांना ज्या मेटाबॉलिक आजार आपल्याला होताना पाहायला मिळतात तर ते टाळण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो पहिली जी काही गोष्ट आहे तर ती म्हणजे आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या आहारामध्ये या एनर्जी बूस्टरचा त्या ठिकाणी वापर करू शकतो आणि आपल्या पशूंच्या शरीरासाठी जेवढी काही सप्लिमेंट्स असतील, एनर्जी असतील त्यांची गरज आहे तर ती भागवण्यासाठी या एनर्जी बूस्टरचा त्या ठिकाणी आपण चांगला फायदा हा घेऊ शकतो. त्यामुळे मग मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे दूध जे आहे तर ते लवकरात लवकर वाढवण्यासाठी देखील आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळतो. सोबतच आपल्या पशूंना जास्त दिवस दूध देण्यासाठी देखील या एनर्जी बूस्टरमुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा नक्कीच पाहायला मिळतो. मित्रांनो, दुसरी जी काही गोष्ट आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा मेटाबॉलिक आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा या एनर्जी बूस्टरचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये मग मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांना निगेटिव्ह एनर्जी बॅलन्सच्या समस्या पाहायला मिळत असतील, आपल्या पशूंमध्ये त्यांना कीटोसिस सारखा आजार झालेला असेल, आपल्या पशूंमध्ये त्यांना डाउनर काऊ सिंड्रोम सारख्या समस्या पाहायला मिळत असतील तर या स्थितीमध्ये सुद्धा आपण आपल्या पशूंमध्ये या एनर्जी टॉनिकचा त्या ठिकाणी वापर करू शकतो की ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये या आजारांमधून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा होईल. सोबतच आपल्या पशूंचे जे काही दुधाचे उत्पादन कमी झालेले आहे तर ते वाढवण्यासाठी देखील आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा मेटाबॉलिक आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा या एनर्जी टॉनिकचा वापर आपल्या पशूंमध्ये करून आपल्या पशूंना या आजारामधून ठीक करू शकतो आणि आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी चांगली वाढ आपण करू शकतो. मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या शरीरावरती जर त्यांना कुठल्याही प्रकारचा तणाव आलेला असेल, स्ट्रेस आलेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा या एनर्जी बूस्टरचा वापर आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती स्ट्रेस आल्यावरती त्यांच्या शरीरातली जी काही ऊर्जा आहे ती देखील कमी झालेली असते. आपल्या पशूंचे चारा खाण्याचे प्रमाण कमी झालेले असते. आपले पशु जर दूध देणारे असतील तर त्यांच्यामध्ये दुधाचे प्रमाण त्या ठिकाणी कमी झालेले असते. तर अशा स्थितीमध्ये सुद्धा आपण जर या एनर्जी बूस्टरचा वापर आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी केला तर आपल्या पशूंना जो त्यांच्या शरीरावरती आलेला तणाव आहे तर तो दूर करण्यासाठी फायदा होतो. आपल्या पशूंना आवश्यक जी ऊर्जेची गरज आहे तर ती भागवण्यासाठी फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन जे आहे तर ते वाढवण्यासाठी देखील आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. यामध्ये मग मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती जर त्यांना उन्हाळ्याच्या दिवसामुळे हीट स्ट्रेसच्या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील किंवा जास्त थंडी असेल त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या दुधाचे उत्पादन कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत असेल किंवा आपल्या गोठ्यामध्ये जर आपण चारा बदल केलेला असेल तर त्यामुळे आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन कमी झालेले असेल, चारा खाण्याचे प्रमाण कमी झालेले असेल. त्यासोबतच मित्रांनो, ट्रान्सपोर्टेशन आपल्या पशूंचे जर झालेले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरावरती तणाव हा येत असतो. तर या सर्व स्थितीमध्ये आपण या एनर्जी टॉनिकचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्या ठिकाणी केला तर आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट या एनर्जी टॉनिकचे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. आपल्या पशूंच्या शरीरावरती जी काही स्ट्रेस आहे तो तर कमी होतोच, सोबत आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगली वाढ झालेली त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना गर्भधारणा होण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण आपल्या पशूंमध्ये या एनर्जी टॉनिकचा वापर करू शकतो. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर एनर्जीची कमतरता असेल तर आपले पशु त्या ठिकाणी माज करत नाही. आपल्या पशूंमध्ये त्यांचे हार्मोनचे जे काही संतुलन आहे तर ते देखील बिघडलेले असू शकते. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांना गर्भधारणा होण्यासाठी देखील समस्या या पाहायला मिळू शकतात. त्यामुळे आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीच्या कमतरतेमुळे या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या एनर्जी टॉनिकचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये मग मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जी काही ऊर्जेची गरज आहे तर ती भागून आपल्या पशूंच्या शरीरामधील जे काही हार्मोनचे संतुलन बिघडलेले आहे तर ते ठीक करून आपल्या पशूंना माजावरती आणण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा करण्यासाठी देखील या एनर्जी टॉनिकचा त्या ठिकाणी आपण चांगला फायदा हा घेऊ शकतो. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची जी गर्भधारणा आहे ती होण्यासाठी या एनर्जी टॉनिकमुळे खूप चांगला फायदा सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर आपले दूध देणारे पशु असतील आणि त्यांच्या दुधाचे उत्पादन जर अचानक कमी झालेले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या एनर्जी टॉनिकचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये मग मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये कुठल्याही कारणाने जर त्यांचे दुधाचे उत्पादन कमी झालेले असेल तर त्या ठिकाणी आपण या एनर्जी टॉनिकचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. आपल्या पशूंच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा तणाव आलेला असेल, आपल्या पशूंमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल, त्यामुळे जर आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन कमी झालेले आपल्याला दिसत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या एनर्जी टॉनिकचा वापर करून आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांचे दूध अचानक कमी झालेले पाहायला मिळत असेल तर त्या ठिकाणी आपण अवश्य या एनर्जी टॉनिकचा वापर आपल्या पशूंमध्ये करा. आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा खूपच सुंदर फायदे या एनर्जी टॉनिकचे पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण या एनर्जी टॉनिकचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या शरीरासाठी जर ऊर्जेची कमतरता भासत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो, किंवा आपल्या पशूंच्या गर्भाला त्यांचा विकास करण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांची वजनाची वाढ करण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी देखील आपण या एनर्जी टॉनिकचा त्या ठिकाणी चांगला फायदा घेऊ शकतो. यामध्ये मित्रांनो, आपले गाभण पशूंमध्ये त्यांना जर विकनेस जाणवत असेल, आपले पशु चारा कमी खात असतील तर अशा स्थितीमध्ये सुद्धा आपल्याला या एनर्जी टॉनिकचा खूपच सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे आपण आपल्या गाभण पशूंमध्ये जर त्यांना अशा समस्या येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा या एनर्जी टॉनिकचा आपल्या पशूंमध्ये वापर करा, आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी सुद्धा खूप चांगले फायदे हे पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यावरती जर कालवड संगोपन त्या ठिकाणी करत असाल आणि आपल्या कालवडींमध्ये त्यांना जर वजनाच्या वाढीसाठी समस्या येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या एनर्जी टॉनिकचा वापर आपल्या या कालवडींमध्ये त्या ठिकाणी करून आपल्या कालवडींमध्ये त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने करण्यासाठी खूप चांगला फायदा हा घेऊ शकतो. यामध्ये मित्रांनो, आपल्या कालवडींची भूक त्या ठिकाणी वाढलेली पाहायला मिळते, त्यांचे पचन सुधारलेले पाहायला मिळते, त्यांच्या शरीरावरती जो काही ताण तणाव आहे तर तो कमी करण्यासाठी या एनर्जी टॉनिकचा त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. त्यामुळे साहजिकच आपल्या कालवडींची ओव्हरऑल हेल्थ चांगली ठेवण्यासाठी, त्यांचे वजन वाढवण्यासाठी देखील या एनर्जी टॉनिकमुळे आपल्याला त्या ठिकाणी खूप चांगली मदत ही पाहायला मिळते. मित्रांनो, आपल्याला मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रकारचे एनर्जी टॉनिक त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. यामध्ये मित्रांनो आपल्याला Enerdyna Advance असेल, E-Booster असेल, हिमशक्ती असेल, Gluca-Boost असेल, तर यांसारखे विविध एनर्जी टॉनिक त्या ठिकाणी मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. यापैकी आपण कुठल्याही चांगल्या कंपनीचे एनर्जी टॉनिक आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी वापरून आपल्या पशूंना निश्चितच खूपच चांगले फायदे हे देऊ शकतो. यामध्ये मग मित्रांनो आपण या एनर्जी टॉनिकचा जो काही डोस आहे तर तो शंभर ते दोनशे मिली कमीत कमी पाच ते दहा दिवस जर आपल्या पशूंना दिला तर आपल्याला निश्चितच खूपच सुंदर रिझल्ट आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये एनर्जी टॉनिकचा जो काही वापर आहे तो का करायला पाहिजे, एनर्जी टॉनिकचा वापर आपण कुठे केल्यावर आपल्याला सर्वाधिक चांगले फायदे पाहायला मिळतात, तर या विषयावरती सविस्तर माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.